नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada 24 Taas News. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
निलंगा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्षपदी भाजपचे संजयराज प्रमोद हलगरकर 2026 मतांनी विजयी. 23 पैकी 15 जागा भाजपला तर 8 जागा काँग्रेसला मिळाल्या. भाजपचे प्रदेश सचिव अरविंद भाऊ पाटील निलंगेकर म्हणाले, निलंगा नव्हे तर लातूर जिल्ह्यातील सर्व नगरपरिषद आणि महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकेल.
निलंगा नगरपालिकेचा निकाल झालेला आहे. आपण जे शब्द दिला होता, जनमत कौल आमच्या बाजूने आहे आणि आपण त्या पद्धतीने पुढे जाऊ, तोच निकाल आज पाहायला मिळतो. काय सांगणार?
काय नाही, हे विजय मला वाटतं हा सुसंस्कृतपणाचा विजय आहे, निलंग्याच्या मातीचा विजय आहे, हा निलंग्याच्या स्वाभिमानाचा विजय आहे. ज्यांनी द्वेषाचं, ज्यांनी जातीपातीचं राजकारण करू पाहतं, ह्या मातीने दाखवून दिलं. त्या जातीपातीच्या राजकारणाला गाडून आणि या मातीच्या स्वाभिमानाला जागरूक राहून निलंग्याच्या जनतेने कौल दिला आहे. निश्चित आम्हाला अपेक्षित होतं की सर्व जागा जिंकून 19 जागावर आमचा निश्चित होता. आमच्या 2-4 जागा 20, 30 आणि 25 मतांनी गेल्या, त्याचं आम्हाला दुःख वाटतं. पण आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार 2000हून अधिक मताधिक्याने निवडून आल्याबद्दल आम्हाला सर्वांचा आनंद आहे आणि हा विजय निलंग्याच्या जनतेचा आहे आणि लातूरच्या सुसंस्कृतपणाचा आहे.
भैया, विरोधकाच्या प्रत्येक भाषणामध्ये एक वाक्य येत होतं की निलंग्यातले दोन गुंड घालायचे आहेत. खरं तर आज जनतेने दाखवले नेमकं काय परिस्थिती आहे.
मी त्यांच्यावर टीका करत नाही, माझा स्वभाव नाही आहे. मी तेच म्हणलो, द्वेषाचं आणि कुणाला दिशाभूल करायचं राजकारण नाही, जातीपातीचं पण राजकारण मोठ्या प्रमाणात करायचा त्यांनी प्रयत्न केला, ते योग्य नाही आहे. राजकारणाने आणि आमच्या पुढे यंग पिढी जातीच्या पलीकडे जाऊन, समाजाच्या पलीकडे जाऊन विकासाला केंद्रबिंदू ठेवून राजकारण करणं गरजेचं आहे. आणि हा विजय माननीय मोदीजींचा आहे, हा विजय माननीय देवेंद्रजीचा आहे आणि हा विजय भारतीय जनता पार्टीच्या संघटनेचा विजय आहे.
निलंग्यांनी निलंगेकरांना जपलेलं आहे आणि निलंग्याचा स्वाभिमान जपलेला आहे. त्यामुळे निलंगेकरांना आपण निलंगेकर म्हणून काय आवाहन करणार, काय विनंती करणार?
आता आव्हान काय नाही, सर्वांचे धन्यवाद.
विनंती.
आभार.
आभार म्हणजे.
काहीच विनंती करणार. आभार सर्वांच्या जनतेचे खूप खूप आभार. अतिशय अटीतटीच्या ह्याच्यामध्ये लोकांना वाटत होतं, पण माझा विश्वास 2000हून अधिक मताधिक्याचा ठाम होतो मी ह्याच्यावर. आणि हा कौल अनेकाला हे वाटत असेल तरी मला विश्वास होता की हा कौल जनतेने मनात खुणगाठ बांधलेली आहे की ह्या मातीशा, ह्या स्वाभिमानाशी जे काही छेडछाड करत त्याला सडेतोड उत्तर देईल.
आपण सांगितला होता 21 तारखेचा निकाल बघून मी लातूरचं भविष्य सांगणार असं आपण सांगितलं होता. काय सांगाल आता लातूरच्या महानगरपालिकेचं?
लातूरच्या महानगरपालिका असेल आणि लातूरची जिल्हा परिषद असेल, भारतीय जनता पार्टीचा कमळ प्रत्येक जागेवर आणि प्रत्येक ठिकाणी फुलणार.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
सुसंस्कृत राजकारणाच्या माध्यमातून आपण जे राजकारणी खालच्या पातळीवरती बोलत होते त्यांना राजकीय भाषेमध्ये काय उत्तर देणार, काय संदेश देणार?
मला असं वाटतं की त्यांनी पण आता जनतेचा भावना ओळखावे, एक सकारात्मक राजकारण करावं. उगं दिशाभूल करून कुठं पोस्टर फाडणे, व्यापार बंद पाडणे किंवा शिव्या देणे ह्याला लोक कंटाळले. राजकारणामध्ये मी काल पण म्हणलो, आदरणीय चाकूरकर साहेब, आदरणीय निलंगेकर साहेब, आदरणीय देशमुख साहेब 6 दशकाहून अधिक निलंगा असेल, लातूर जिल्हा असेल, लातूरला सुसंस्कृतपणा दिला आहे. काहीतर चिचोरेपणा येऊन काहीतर असं पिंगलटवाळगी किंवा चेष्टा मस्करी करणं हे योग्य नाही. सकारात्मक लोकांना विकास, तुम्ही विकास काय करतात, लोकांना कुठल्या दिशेने घेऊन जातात ह्याच्यावर लोकांचा विश्वास आहे. त्याच्यामुळं मी सर्वांना आव्हान आहे, आमच्या पण लोकां पार्टीतले असतील किंवा कुठचे पण असतील, सर्वांनी एक सकारात्मक घेऊन आपल्याला सर्वांना हेतू काय, लातूर जिल्हा हा पुढे जायला पाहिजे.
भाषणात काय म्हणतंय म्हणतं कमळ म्हणायचे, आता काय म्हणते निलंगे जनता म्हणायची वेळ आहे.
काय म्हणताय लातूर, काय म्हणताय लातूर?